जगदंबा महिला बचत गटातील पाचशे भगिनींनी सोमनाथ वैद्य यांना राखी बांधून आमदार व्हा असे आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सोमवारी राखी पौर्णिमा होती. सर्वत्र रक्षाबंधनाचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान जगदंबा नगरातील चौडेश्वरी मंदिरात जगदंबा महिला बचत गटातील सुमारे पाचशे महिला भगिनींनी स्वयंशिक्षण एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांना राखी बांधून आमदारकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ओवाळणी म्हणून त्यांनी सर्व महिलांना पर्स दिली. आपण महिला भगिनींच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असून अडचणीला तुम्ही कधीही हाक मारा, आपण तत्परपणे हजर राहू, अशी ग्वाही सोमनाथ वैद्य यांनी यानिमित्त दिली. यावेळी हेमा टेके, भाग्यश्री देवांग, रेखा कदम, सुनीता ठाकूर, कल्पना पवार, शांता शिंदे आदींसह महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
श्रीपाद श्रीदास शरण प्रपद्ये. वैद्य साहेबांना सर्वांना, सर्व बहिणींचा व बंधूंचा, सर्वांचा आणि चौंडेश्वरीचा आशीर्वाद असा आहे. त्यांनी यशस्वी होणार हे नक्की आहे आणि यशस्वी झाल्यानंतर त्यांनी बदलू नये आणि काम करून दाखवावं, हे अनुभव आहे मला.
मी गेल्या दोन तीन महिन्यापासून इथे सार्वजनिक उपक्रम करत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकावन्न हजार लाडूचं वाटपाने, बेसन लाडूच्या वाटपाने आपण इथे सार्वजनिक कामाची सुरुवात केलेली आहे. आपण स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आपण आता शेतकऱ्यांना व गरजूंना छत्री वाटप केलेलं आहे, पाच हजार छत्र्यांचं.